नमस्कार मंडळी, मी आरती SS Mahindrakar चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. मी घेऊन आले एक नवीन मिनी ब्लॉग आणि आपण बनवणार आहोत आलू पराठा आणि तो कसा बनतोय ते आपण बघणार आहोत. आणि मी इथं बटाटे टाकलेत उकडायला, अर्धा किलोच्या थोडेसे वर आहेत ते, धुवून स्वच्छ उकडायला ठेवलेत. मग बटाटे उकडेसपर्यंत आपण इकडं पीठ मळून घेतले. एक 10 मिनटं ते पीठ आपण रेस्टला ठेवणार आहे. उकडलेले बटाटे आपण सोलून घेतलेत आणि त्याला आपण आता स्मॅश करतोय. ते स्मॅश झाल्याच्यानंतर मी फक्त बटाट्यांना 2च शिट्ट्या घेतल्यात. खूप बटाटे असे मऊ शिजले की पराठा लाटता येत नाही. मग आपण घेऊयात बटाट्यासोबत त्याचे सवंगडी, कोथिंबीर, जिरा पावडर, धना पावडर आणि मीठ आणि हे हिरवी मिरचीचं पेस्ट आणि हळद आणि हे सगळे त्या बटाट्याचे सवंगडी आहेत बरं का. आपण आलू पराठा म्हणतो, खरं तर आलू हा हिरो ठरतो, पण त्याच्यासोबत असणाऱ्या सवंगड्यांचं नाव कोण घेतं हो, बिचारे सवंगडी. त्यामुळे <laughs> मी इथं मेन्शन केले, जर ते सवंगडीच नसतील त्याच्यासोबत तर आलूचा पराठा कसा तयार होईल हो. त्याच्यामुळे हे बघा, आता ह्या सवंगड्यांना सगळ्यांना आपण मिक्स केलं आहे, एकजीव केलं आहे सगळं आणि आता हे रेडी आहे आपलं पराठ्यासाठीचं बॅटर. आणि आपण हे बघा, तुमच्याकडे करतात का अशी गाईची चपाती? आमच्याकडे पहिल्यांदा चपाती रोज करताना एक चपाती छोटीशी गाईचं नैवेद्य म्हणून करतो आम्ही, आम्हाला सवयच पडली ती. तुमच्याकडे आहे का अशी पद्धत? व्यवस्थित बघा, पिठाच्या पारीमध्ये ते आपण जे त्याचं सारण केलं होतं बटाट्याचं, ते सगळं छान व्यवस्थित भरून त्याचं तोंड बंद करायचं आणि असं हलक्या हाताने लाटून घ्यायचा आपला पराठा. हे बघा, असं व्यवस्थित लाटून झाल्यानंतर शेकायला ठेवले. दोन्ही अंगाने छान तेल लावा, तूप लावा, काहीही लावून तुम्ही भाजू शकता. मी तर तेल लावलेलं आहे. अशा प्रकारे मी अजून बरेच पराठे बनवून, कारण की तिघं पण आहो आणि दोन्ही मुलं नाश्ता करायला बसलेले होते, त्यामुळे मला गडबडच होती जराशी. सकाळ सकाळी पटापट पटापट करायला घेतलेले मी आलू पराठा. आणि बघा, असं झालं आहे छान फुगलेला पराठा. आणि यावरती मी असंच गरम गरममध्ये तूप लावलं आहे आणि त्यांना दही आणि सॉसबरोबर सर्व केलं होतं. हे बघा, अशा प्रकारे झाले होते. फुटत नाही काय नाही. पीठ व्यवस्थित थोडंसं सैलसर मळायचं चपातीच्या पिठापेक्षा सैलसर पीठ मळलं ना की पराठे खूप छान होतात. आणि हे बघा, असे झाले होते. असे सर्व केलेलं मी मग आहो ना जेवायला, सॉरी नाश्त्याला. बघा, लहान मोठे पातळ जाड सगळ्यांना ह्या सृष्टीमध्ये देवाने ज्याला जन्म दिला आहे त्याला तशीच एकसारखंच महत्त्व सगळ्याला आहे. त्यामुळे सगळ्यांना महत्त्व द्या. असा चमचमीत पदार्थ पोटभरीचा किंवा आपलं आयुष्य पण खूप छान होतं. आणि असेच हसत खेळत खुश राहा, आनंदी राहा, असेच पोटभर खा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.